घडली आहे. त्याच्यात दोनशे बासष्ट यात्री वारले आहेत. त्याच्यात गुजरात राज्याचे माजी मुख्यमंत्री विजयभाई रुपाणी यांचं पण दुःखद निधन झालं आहे. आपण या सर्व मृतात्मास श्रद्धांजली द्यायची आहे. सगळ्यांनी दोन मिनिटं शांत स्तब्ध उभं राहायचं.
काल अहमदाबाद एअरपोर्ट येथून लंडनला जाणारे एअर इंडियाचे विमान अचानक विमानतळाजवळ रहिवासी भागामध्ये दुर्घटनाग्रस्त झाले. त्याच्यामध्ये टोटल दोनशे एक बेचाळीस प्रवासी होते. त्यापैकी दोनशे एक्केचाळीस प्रवाशांचा त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झाला. त्यात गुजरात राज्याचे माजी मुख्यमंत्री रुपाणी साहेब होते, त्यांच्याही दुर्दैवी त्यात मृत्यू झाला. आणि त्याचबरोबर ज्या रहिवासी भागामध्ये ते कोसळलं तेथे काही शिकणारे डॉक्टर्स होते, त्यांच्या हॉस्टेलवरती कोसळलं, त्यातही बऱ्याचशा लोकांचा त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आज तळोदा शहर येथे भारतीय जनता पक्ष सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी, शहराचे अध्यक्ष आणि सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी त्या सर्व मृतात्म्यास श्रद्धांजली देण्यासाठी या ठिकाणी आपण एकत्र जमलो आहोत. या ठिकाणी आपण सर्वांनी त्यांना श्रद्धांजली वाहिलेली आहे. त्या सर्व मृतात्म्यास परमेश्वरची शांती देवो अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना माझ्यातर्फे, माझ्या शहादा तळोदा मतदारसंघातर्फे श्रद्धांजली अर्पित करतो. धन्यवाद.